खासदार धनंजय mahadik यांचा आज वाढदिवस. दरवर्षी विविध विधायक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा होतो. तसंच खासदार mahadik यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यातील अनेक संस्था, संघटना विविध उपक्रम राबवतात. आजही विविध संस्था संघटनांनी ठिकठिकाणी मदतीचं वाटप करून खासदार mahadik यांच्या वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. खासदार धनंजय mahadik यांच्या वाढदिवसानिमित्त Kolhapur आतील सतीश पाटील हे दरवर्षी विविध उपक्रम राबवतात. आजही पाटील यांनी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील क्षयरोग रुग्णांना मदत साहित्याचं वाटप केलं. छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल शेंडा पार्कमध्ये झालेल्या कार्यक्रमात क्षयरुग्णांना त्रेपन्न प्रोटीन पावडरचे डबे, मास्क बॉक्स आणि सिरिंज बॉक्स देण्यात आले. हे साहित्य सीपीआरच्या विभाग प्रमुख डॉक्टर हर्षला वेदक यांनी स्वीकारलं. यावेळी सतीश पाटील, वीरेंद्र हरुगले, राजू कापूसकर, राजू कुराडे, अजित नाळे, धीरज तेली, संदीप रायकर, अजित कांबळे, सरदार रायकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान महालक्ष्मी शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिलीप गायकवाड, नागपूर विद्यापीठाच्या समितीचे सदस्य Niranjan Gaikwad, V D Gaikwad D M L T college यांच्या वतीनं सुभाषनगर इथल्या संत रोहिदास विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. खासदार धनंजय mahadik यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी बंटी रोटे, शिवाजी शिंदे, उत्तम बामणे, महेश सातपुते, नितीन निकम, ऋषिकेश बामणे, पद्मराज घोडके, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका खाडे मॅडम, संस्थेचे अध्यक्ष दीपक शेटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार धनंजय mahadik यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राजेंद्र नगर इथल्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांना फळं, खाऊ आणि शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं. माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, रिपाईचे सुखदेव बुद्ध्याळकर, बंकट सूर्यवंशी, अशोक पोवार, युवा शक्तीचे नामदेव नागटिळे, दत्ता लोखंडे, आकाश राजपूत, बाळ कुचेकर, विष्णू बल्लाळ, धर्माजी कांबळे, विकास नाईक, अरुण दबडे यांच्यासह शाळेतील शिक्षक, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. दरम्यान करण यादव मित्रपरिवाराच्या वतीनं सीपीआरमधील रुग्णांना फळे वाटप आणि जेवण देऊन खासदार mahadik यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पंकज कडवकर, करण यादव, जयेश घरपणकर, निखिल खोपकर, किरण सूर्यवंशी, अभिजित पोवार उपस्थित होते.